अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पे. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी, बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले संसारात उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. तरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाणे सुवर्ण ताटी भरुणी आपणा पुढे येती, पाहुनी या स्वप्नी ऐसा गोष्टी उल्हासिले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, माया पाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी कामामासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी, निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोळ ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, तेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न हो चित्ती, मग शिवराधना कृती कामना चित्ती धरुणी. 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहुनी संतुष्ट झाले माझी मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकून या वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोषली. 9 मास भरता पूर्ण कांता पसरली पुत्ररत्न, मल्हार दीक्षित आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाधी नाम ठेविले तया लागून, शुक्ल पक्षाचा शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन, वेदशास्त्रे झाले निपुण, निघुंट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरे पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण देऊनी तत्वता, चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐसा लीला पार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष गजे का शंकर जगदुधारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळून द्रव बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बसले भोजनी, तुप गेले सरुनी दीक्षिताने समजले.
जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त, ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरा माझी पेशवे होते रावबाजी, एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीती दुसऱ्याचे द्रव्य हरिती, यापुढे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयानी हे ऐकुनी मुरगोडी आले धावुनी, म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजासी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत, म्हणती जे का सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांनी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला, परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसा सांगते दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती, आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व, वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिलासे. सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजासी राज्य गेले, ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी, तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणीतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी, तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षितांनी त्याचे वर्णिले अल्पवृत्त, मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणूनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी श्री समर्थ, भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसत प्रेमळ भक्त. दशमाध्याय गोडहा. श्री स्वामी राजा परमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. तेथे आपण जाऊनी बसावे व अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुणे आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्थान करोनी, जपध्यान आटोपोनी मागुते येती गावात. सेवे करा बरोबरी मागुनी या मधुकरी, भजन तत्तर संगमवरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करुणी पुन्हा बसती जपज्ञानी, असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे.
करुणिया संध्यावदन जपाणी नामस्मरण, रात्र परळता परतोन ग्रामा माझी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडूनी गृहसुतकांता, शीतोष्णाची परवा न करता आनंद वृत्ती राहते. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयाचे मानस कदा उदास नोयेची. अय्या राम सेवे करी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखून या ऐसी परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुच्या सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानविले 2 दिवस तैसे केले, पोट भरुनी जेविले परी संकोचना मानसी. जाणे सोडिले त्याच्या घरी मागून या मधुकरी, जाऊन या संगमावरी झोडी उदकी बुडवावी. आणून या बाहेरे बसुनी तिथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. ही ना पुले प्राक्तन भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतिमूर्ती, येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एके रात्री, एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊन या आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊन या त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परते न जाहले पूर्ण, आणखी काही दिन क्रमा पुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी, वृक्षातळा ठेवणी वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलिता खालूनी रुचिक एक निघाला. तयासी त्यानी न मारिले नित्यकर्म आटोपिले, ग्रामा माझी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान मिळाले घरोघरी, बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दीन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी, उत्तम शकुन तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालूनी अक्कलकोटी दुसरे दिनी, बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. तेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती, तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमामा केवी वर्णू मी अज्ञान, अप्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत एकादशोऽध्याय गूढः. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय 12वा. श्री गणेशायं नमः. कराया जगदुद्धार हरवया भुभार, वारंवार परमेश्वर नानावतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसागर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. अजानबाहू सुहासवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरियले. येऊन या भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी, ब्रह्मानंदन मायेपोटी श्रोत ओटी गातसे. श्री समर्थ तयावेळी पडले होते भूतळी, उठनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करुण, बाळप्पावरचे प्रेम ऐसा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर, स्वयंपाक करुणी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्याशी, अवश्य म्हणून तयासी बाळप्पा तेव्हा चालले. मग स्वयं स्वामी समर्थ असती नृप मंदिरात, राजज्ञे वाचून तेथ प्रवेश कोणाचा नय होय. मार्गावरून परतले सत्वर बिराडावरी आले, तेथे नैवेद्य अर्पण केले मग सरिले भोजन. नित्य प्रातःकाळ उठूनी षटकर्माते आचरण, घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बसावे. श्री शंकर उपास्य देवत त्यांचे करावे पूजन नित्य, मध्यान्ही येत आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी जोडी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी, मस्तक ठेवूनी चरणे जावे भिक्षा कारणे. मागुनिया मधुकरी मग यावे बिराड्यावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐसा प्रकारे करुण अक्कलकोटी राहिले. चोडप्पा आदी करुण सेवेकरी बहुत जन, त्यात सुंदरा बाई म्हणून मुख्य होती तयावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करियसी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होतापे. त्या कारणे आपसात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवेचे तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहुनी नाना युक्ती योजुनी, मोडुनी टाकले भांडण एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती, दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे.
ऐसी लोटता काही दिवस बाळप्पाच्या शरीरास व्याधी जळली रात्र दिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बिंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञे बाळप्पासी यावे मरण, विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेंची आजवरी गुप्त असे उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनविनी समर्थाशी, आपण सांगोणी बाळप्पासी शंकर पूजनीवर जावे. तैसी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती. परी बाळप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावी हेच सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहता बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून, न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आलो पासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा म्हणे खिन्न झाला. स्वामिनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एक दिवशी विचारिले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावयाची इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकून समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी समर्थ नाही देते आज्ञेसी, तरी टाकून या चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्याच दिवशी दोन चिठ्ठ्या लिहून उभयंतांनी टाकील्या. चिठ्ठी पाहुल्या आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, तेथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसी. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाशी जळली होती, कैसे दूर तया प्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गूढः. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज परमस्तु.